हॅलो, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या stitching channel Stich with अनितावर. सगळेजण कसे आहात? स्वस्थ आहात ना? स्वस्थ रहा, मस्त रहा आणि नेहमी आनंदी रहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की तुम्हाला मोटिवेशन मला मी कुठून भेटतं, मी कधीही नेहमी काम करत राहण्याचं किंवा सदैव उत्साही राहण्याचा मोटिवेशन मी कुठून घेते, काय करते. शेवटी मी पण माणूस आहे, मला पण कंटाळा येतो, काम करण्याचा आळस येतो आणि मग मी मोटिवेशन कोणाकडून घेते, काय करते, हेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर आता बरेच दिवस झाले व्हिडिओ आलेला नाही, कारण त्याचं असं होतं, थोडीशी तब्येत खराब होती म्हणून बरेच पंधरा ते वीस दिवस झाले मी मशीनवर अजिबात बसलेली नाही, ना कुठली कटिंग केलेली नाही, ना कुठली स्टिचिंग पण केलेली नाही. आणि त्याच्यातच होते गौरी गणपतीचे सण, सगळे सण वगैरे पण छान झाले आणि तब्येत पण आता बरी झालेली आहे. म्हणून मी आता कामाला माझ्या परत त्याच जोमाने, त्याच उत्साहाने आणि त्याच फुर स्फूर्तीने आणि उत्साहाने माझं काम परत सुरू केलेलं आहे. कारण बरेच दिवस काम केले नाही म्हणून खूप सारे माझे कामं पेंडिंग पडलेले आहेत. आणि आता आहे नवरात्र, परत घटक स्थापना वगैरे, तर त्याच्यासाठी लोकांना कपडे हवे, ब्लाऊज वगैरे हवे आहेत, फोन येत आहेत मला आणि ड्रेसं पण भरपूर जमा झालेली आहेत. त्याच्यामुळे मी आता तितक्याच उत्साहाने परत काम सुरू केलेलं आहे. पण होतं असं ना की आपल्या बायकांचं आता वयाच्या हिशोबाने म्हणा किंवा कधी थोडंफार काम व्हायचं, थकवा येतो आपल्याला. आता जसं की माझं वय आहे चौवेचाळीस, तर त्या हिशोबाने कामं घरातली वगैरे असतात, त्याच्या हिशोबाने आपल्याला कधी थकवा येतो, कधी कंटाळा येतो, आळस येतो. तसं होत असतं, सगळ्यांसोबत होतं. परंतु ना पण एक आपल्याला आहे ना की आपलं हे काम आहे आणि आपल्याला ते आवड पण आहे, तर ते ते करण्यासाठी परत थोडा जरी मला असं वाटलं की आता मला कंटाळा येतोय, मला काम करू वाटत नाही, तर मी एकच करते. मला ना सगळ्यात जास्त ना कोणाचेही स्पीच आव ऐकायला खूप आवडतात. जे मोटिवेशन स्पीकर असतात ना त्यांचे स्पीच मला आव ऐकायला भरपूर आवडतात. तर मी असं नाही, माझा कुठला गुरु नाही, मी कुठला गुरु केलेला नाही, काय नाही, पण मला ना सगळ्यांकडून ज्ञान घ्यायला आवडतं. मग मी कुठला एकाच गुरुकडे कशाला हे करायचं, म्हणून ना मी सगळ्यांचे व्हिडिओ ऐकते आणि मला आवडतात. पण आता माझ्या मु जे मला सगळ्यात जास्त आवडतात, तर जे मोटिवेशन ज्यांच्याकडून मी घेते ना, तर आणि आवडतात पण आणि जास्त ऐकते पण, तर ते जास्तीत जास्त आहेत जे आपल्या कर्मांवर पण बोलतात किंवा आपण कसं सक्सेस व्हायचं, काय करायचं ते बोलतात. एक आहेत अशोक तोडमल, जे खूप छान बोलतात आणि त्यांचं ऐकावं ऐकते मी. आणि एक आहेत गणेश शिंदे, त्यांचे पण खूप छान आहेत, ज्यांचं ऐकून पण मला खूप छान वाटतं. त्याच्यानंतर आहेत सोनू शर्मा. त्याच्यानंतर आहे जीवनविद्येचं तर मी खूपच ऐकते. तुमच्यापैकी सगळ्यांना जीवनविद्या माहितीच असेल. तर जीवनविद्यामध्ये पण खूप छान असे आपल्याला जीवन कसं जगायचं, काय आहे, कर्म कसे करायचे, आपण काय केलं तर काय होणार, असं सगळं जीवनविद्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि जे आपले प्रल्हाददादा आहेत किंवा सद्गुरू वामनराव पै आहेत, त्यांचे मी सगळे ऐकते. त्याच्यामुळे पण मला खूप उत्साह येतो किंवा आपण जीवन जगण्याचा जो आहे तो उत्साह येतो, ते सगळे मी ऐकते. त्याच्यानंतर आहे परत गौर गोपालदास आहेत, सं संदीप महेश्वरी आहेत. अजून एक आहेत जे छत्रपती संभाजीनगरच्या ज्या डिप्टी कलेक्टर आहेत ना, अंजली धानोरकर, त्यांचं पण असं टाईम मॅनेजमेंटवर ते बोलतात ना, ते पण मला खूप आवडतं. मी बरेच त्यांचे व्हिडिओ ऐकलेले आहेत आणि मी त्यांच्याकडून पण खूप मोटिवेशन घेतलेलं आहे. तर हे मी ना असं माझं जितका वेळ मी मला आता वाटतं आहे की मला बोर होतं आहे, कुठलं काम करू वाटत नाही आहे, त्यावेळेला मी असे सगळ्यांचे स्पीच ऐकते आणि एक नवीन उत्साह येतो. आणि सगळ्यात जास्त जेव्हा मी एकटी घरात असते तेव्हा मी असे जुने गाणे लावते आणि मला गाण्याची खूप आवड आहे. जुने गाणे मी आव कोण दुसरं नसलं तरी चालेल, पण मी जुने गाणे लावते आणि ऐकत माझं काम करते. खरंच सांगते की <clears throat> खूप छान आणि उत्साहाने मी परत माझ्या कामाला सुरू होते. तसं असतं की आपण स्वतःला मोटिवेट केलं पाहिजे. वयाचं काही नाही, वयाचं बंधन कधीच नसतं. शरीर हे कधीच थकत नाही. वय कधी आपण म्हणतो की वयाच्या हिशोबाने हे होतं ते होतं, पण ते मला तर वाटत नाही होय. म्हणजे असं आप आपली सगळ्यात जास्त आपल्या मनाची शक्ती आहे ना, तर आपण काहीही करू शकतो. तर असं आहे. मी खूप सारे जणांना फॉलो पण करते आणि ऐकते पण. तर असे सगळेजण काम करत राहा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे आपल्या कामाला इम्पॉर्टन्स द्या. माझं काम मला खूप आवडतं आहे आणि मी <coughs> या चॅनलवर परत आता थोडीशी सर्दी झालेली आहे म्हणून थोडं घसा पण वेगळा येतो आहे, तर इग्नोर. तर असं स्वतःला मोटिवेट करत राहा, काम करत राहा. नाही काय गरज आहे आपल्याला दुसऱ्यांची? आपलं काम असलं की आपल्याला कोणाची गरज लागत नाही. आपलं काम भला आणि आपण भला. तर असं वाटतं की इकडं तिकडं बसण्यापेक्षा, ह्यांचं त्यांच्या चार गोष्टी बोलण्यापेक्षा तर आपण आपलं काम केलेलं बरं. त्याच्याने आपल्याला चा आपले पैसे पण भेटतील, आपला वेळ वेळेचा पण सदुपयोग होईल आणि काहीतरी आपण करतोय ह्याचं समाधानी पण भेटेल. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे आपल्या घरामध्ये आपल्या फॅमिलीला आपला पण थोडाफार हातभार लागेल. तर काय वाईट आहे आपण हे काम केल्याने? तर सगळ्यात बेस्ट माझं काम आहे हे स्टिचिंगचं काम आणि मला ते खूप आवडतं आहे. तर येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंमध्ये मी तुम्हाला स्टिचिंग रिलेटेड जे काही डाऊट असतील ते सांगणार आहे, व्हिडिओज पण टाकणार आहे. आता मी ठणठणीत बरी झालेली आहे, तर यापुढे सगळे स्टिचिंगचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्की येतील. तर जे कोणी मला पहिल्यांदा बघत असेल, माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आलं असेल, तर त्यांनी मला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर बघा, बऱ्याच दिवसांनी मी हा ब्लाऊज घेतलेला होता. हा पण ब्लाऊज मीच शिवलेला आहे, त्यांनी तोच ब्लाऊज मापाला दिलेला आहे माझ्या. आणि त्याच्यानंतर हा ब्लाऊज मी शिवून त्यांना अर्जंट हवा होता, जे कस्टमर आहेत ना त्यांना अर्जंट हवा होता, म्हणून मी तो, माझी खूप जुनी कस्टमर आहे आणि खूप छान मैत्रीण पण आहे, म्हणून मी तिचा घेतलेला आहे. आणि माझा शिव ब्लाऊज असा शिवून रेडी झालेला आहे आणि असा माझा हा ऑर्डर पण कंप्लीट झालेला आहे. बघता बघता, बोलता बोलता तुमच्याशी मला हा पूर्ण ब्लाऊज पण रेडी झाला. तस तर तर <clears throat> असंच सगळेजण वेळेचा सदुपयोग करा, काही ना काही करत राहा आणि माझे चॅनल बघत राहा. तुम्हाला जर आवड असेल तर, म्हणतात ना, आवड असेल तर सवड आपोआप होते. बरेच आपण बायका म्हणतो मला वेळच नाही, मला कामच भरपूर असतं, घरातले कामं असतात. काही नाही, आपल्याला जर काम करायची आवड असेल तर सवड नक्कीच भेटते.